संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात कोळी समाज बांधवांचं उपोषण सातव्या दिवशीही सुरू आहे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे अजूनपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी या उपोषणाची दखल घेतलेली नाही. उपोषणकर्त्यांपैकी दोघांची तब्येत बिघडल्यानं त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेलं हे आंदोलन आता तीव्र स्वरूप धारण करत असून प्रशासनाच्या उदासीन भूमिकेविरोधात संताप व्यक्त होत आहे. लोकप्रतिनिधींचं मौन आणि अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होतीये. कन्नड तालुक्यातील हा प्रश्न आता गंभीर वळणावर गेला असून परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी तातडीनं पुढाकार घेणं आवश्यक आहे. पिशोर तालुक्यातील अंजना नदीला आलेल्या महापुरामुळे कोळंबी रस्त्यावरील पूल कोसळून दहा गावांचा संपर्क पूर्णपणे तुटलाय. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अंजना नदीला महापूर आला आणि अचानक आलेल्या पुरामुळे हा पूल वाहून गेला. परिणामी कोळंबी, भारंब तांडा, वाडी, जैतखेडा, ठोकळ, माळगाव, साळेगाव तसेच दोन्हीही पळशी गावातील नागरिक मोठ्या संकटात सापडले आहेत. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी संपर्क तुटल्यानं शेतकरी आणि नागरिक चिंतेत आहेत. रामेश्वर वस्ती येथील पुलावर दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेनेचे कार्यकर्ते राजू दगडू मोकासे यांनी स्वखर्चानं दोरी उपलब्ध करून दिली आहे. शेतकऱ्यांनी ती दोरी पुलावर बांधून जीव मुठीत धरून नदी पार केली. हे दृश्य पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. दरम्यान कोळंबी नदीवरील वादग्रस्त पुलाचं काम गेली साडेतीन ते चार वर्ष रखडलंय. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून प्रशासनानं तातडीनं काम पूर्ण करावे अशी जोरदार मागणी होत आहे. पुरामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेली असून मोठं नुकसान झालंय. तलाठी सचिन मोरे यांनी मोठ्या प्रमाणावर हानी झाल्याचं सांगितले, तर तहसीलदार विद्याचरण कडवरकर यांनी पावसाचे तपशील लवकरच जाहीर केले जातील असं स्पष्ट केलंय. कोळंबी पूल खचल्यामुळे तुटलेल्या दहा गावांचा संपर्क किती दिवसांनी जोडला जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
अंजना नदीला पूर आल्यामुळे हे लोक जीव मुठीत धरून एक दोरीच्या सहायतानं ये जा करत आहे. अंजना नदीला पूर आल्यामुळे टांडा, बारंबा, कोळंबी, साळेगाव, माळेगाव, वाडी, जैतखेडा, जैतखेडा, टांडा आणि वाडी वस्तीवर राहणारे लोक हे सर्व गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि या संपर्क तुटल्यामुळे हे लोकांचे हाल होत आहे. आणि आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की हे दोरीची सहायताने शेतकरी बंधू आणि लोक प्रवास करत आहेत जीव मुठीत धरून.
हे बघा, लोकांचे लई हाल होत आहे.
त्याची मंडी लागली तिकडे यायला.
सर्व शेतकरी बांधव परेशान असल्यामुळे हे तुम्ही हे बघू शकता. हे पहा, लोक जीव मुठीत अ, धरून अ, म, हे करत आहे, तरी सरकारला जाग येत नाही.